आज मी आहे उद्या नाही मग काय करणार वाचणं बोलायला सोपे असतात पण कर्तबगारी आणि मनापासून तुम्हाला वाटतंय विश्वास आहे पंकजांवरती मला सांगा आयुष्य या माणसाने वेचलं त्यांची मुलगी ती तुमची मुलगी माझी बहीण आहे तिला ना आशीर्वाद द्यायचं तर कोणाला द्यायचं नाही तर सांगा मी तुम्ही कधी शेवटच्या तीन महिन्यात आपण म्हणतो ना एखादं ग्रामपंचायतचं सदस्यपद आहे ना त्याला सांगा बघू राजीनामा द्या म्हणून देतो का तो म्हण दोन मिनटं आलं ते तंबाखूमुळे तिकडे तिकडे जाणार हा ते पाहुणे आले दोन मिनटं आलो तो कधी सापडतच नाही पहिल्या तीन महिन्यात का दिला कारण की मला पटले नाही परिणामाची कधी मी मुभा केली नाही आणि कधी भीक घातलं नाही एक सांगतो माझ्या गळ्या शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना नाही मगाशी जर पंकजांना जर नाही करायचं निवडून द्यायचं तो कोणाला देणार नाहीतर साताऱ्यातनं आहे असं उभं केलं असतं असं आज मला सांगा आज आपल्याला कळायला पाहिजे अहो ह्यांना पण माहीत नव्हतं मुंडे साहेबांनी मला सांगितलं यांचं सा कुलदैवत म्हणजे आमचं देवस्थान शिखर शिंगणापूर तिथनं मग तिथनं आले आलं साहेब जेव्हा तो कळस बसवा बसवायची बस वेळ आली मी म्हणलं तो कळस फक्त म्हणलं मुंडे साहेबाच्या हातानेच बसून आले तेव्हा मिटिंग होती म्हणलं मी मिटिंग बिटिंग मला काय माहीत नाही म्हणलं तुम्ही आलाच पाहिजे आणि आईसाहेबांनी मूर्त काढला म्हणलं म्हणलं मला माहीत नाही म्हणलं आपण काय नाही म्हणलं जो कळस तिथं बसवलाय तुम्हाला सांगतो त्यातनं मला मग त्याने सांगितलं म्हटलं माझ्या म्हटलं तुमचं योगदान आहे कारण की मूळ तुम्ही तिथले आहात तुम्ही जे आहात नाही तर ऍक्च्युली सगळे त्यावेळेस कारखाने ठीक आहे पण न्याय हक्कासाठी भांडणारा मी आहे तुम्हाला काय वाटतं माझे एवढे मित्र त्यांचे कारखाने हे ते सगळे पण लोकांसाठी त्यांचं जे योगदान आहे ना सलूट नतमस्तक अग मग काय नाही एवढं वाईट वाटतं ना जन्म दिला नाही फक्त नाहीतर त्यांनी जे प्रेम दिलं ना बस एक वडील किचे नाते नी। एक मित्राच्या नातेने थोरल्या भावाच्या नाते कुठल्या हिशोबाने मी बघतो मी पंकजाला पण सांगितलं म्हटलं तुम्ही या म्हणलं फोटो लावलाय सगळ्यांच्या माझ्या काळजात आहे तुम्ही सांगा फक्त तुमच्यासाठी पंकजा आणि संपूर्ण प्रीतम सगळे धनु पिनो सगळे सगळे आम्ही सगळे कार्यरत राहणार इलेक्शन होत राहतं पाच वर्षानंतर ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे काय पाच वर्षानंतर इलेक्शन होतं पण पाच वर्षाचा कालावधी छोटा कालावधी नाही योग्य त्या माणसाला व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर चांगलं हे होणार नाही तर मग काय मग आपण विचार करत असतो आपण असं केलं नसतं केलं असतं तर बरं झालं असतं मग पश्चाताप करण्यापेक्षा आहे ना विचार करा तुम्ही आणि विचार एकच ठेवा मग पंकजा बोलत होत्या मी विचार केला म्हणलं मी उमेदवार आहे का त्या उमेदवार <laughs> आहे त्यावेळ प्रितर म्हणलं एवढा मोठा नाही आहे मी तुम्हाला सांगतो कधी पण हाक माराव देवा शपथ ऑलवेज आता बस झालं सगळे टोळ टाळ्या वाजून आता आमच्यात टाळ देऊ नका माहिती झालं आणि त्या आता संपूर्ण सत्ता द्या काय काय म्हणत म्हणजे टाळ देऊ नका आमच्या हातात याचं भजन करत चला